ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर विधानसभा मतदारसंघावर महायुतीचा भगवा फडकणार : शशिकांत चव्हाण, रामदास कदम यांची 9 मार्चला गुहागरात तोफ धडाडणार. गुहागर तालुक्यातील नागरिकांची अनेक महिने शिवसेना नेते रामदास कदम यांची सभा होण्यासाठी मागणी होत होती. नागरिकांनी रामदास कदम यांना गुहागर तालुक्याचा दौरा करा, गुहागरच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करा अशी कार्यकर्त्यांकडून सतत विनंती होत होती. कार्यकर्त्यांच्या विनंतीला सन्मान ठेवून शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी गुहागर तालुक्यासाठी वेळ दिली आहे. गुहागरमध्ये शिवसेनेची जाहीर सभा शनिवारी 9 मार्च रोजी शृंगारतळी येथील जानवळे फाट्यासमोर आयोजित केली असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण यांनी दिली.
गुहागर तालुका शिवसेनेच्या वतीने गुहागर शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. या पत्रकार परिषदेला शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रभाकर शिर्के, शिवसेनेचे तालुका प्रमुख दीपक कनगुटकर, युवा सेनेचे अमरदीप परचुरे, तालुका संघटक प्रल्हाद विचारे, नारायण गुरव, निलेश मोरे आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख पुढे म्हणाले की, शृंगारतळी येथे होणाऱ्या शिवसेनेच्या जाहीर सभेला जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष व खासदार सुनील तटकरे, खेडचे आमदार योगेश कदम, शिवसेनेचे रणरागिणी ज्योतिताई वाघमारे आदी मान्यवर उपस्थित राहून मार्गदर्शन करणार असल्याचे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.